दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे कुसूर येथे पित्याच्या अनैतिक संबंधाचा उलगडा चिमुकलीकडून होऊ नये म्हणून एका बापानंच आपल्या अवघ्या आठ वर्षीय मुलीचा गळा दाबून खून केलाय. या हत्येचा पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं तिचा मृतदेह पुरून टाकल्याची अत्यंत हृदयद्रावक आणि संतापजनक घटना पोलीस तपासात उघडकीला आली आहे. मंद्रुप पोलीस ठाण्यामध्ये भारतीय नागरी सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचं कलम एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे अकस्मात मयत दाखल होतं. या मयताचा तपास पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी अधिक कौशल्यपूर्ण तपास करून घटनेच्या मुळाशी जाऊन निष्पाप आठ वर्षाच्या मुलीच्या बापानं आपल्या अनैतिक संबंध उघड होऊ नये, समाजात बदनामी होऊ नये या भयापोटी गुरुवारी बावीस मे रोजी रात्री मुलगी श्रावणी आपल्या आजोबांच्या घरी जेवण करून आपल्या जन्मदात्या पित्याजवळ झोपण्यासाठी गेली. यावेळी ओगसिद्ध कोठे या नराधम बापानं आपल्या पोटच्या मुलीला फीट आल्याचं भासून तिचा मृत्यू झाला असं भासून तिचा गळा दाबून जीवे ठार मारून तिचा मृतदेह घरासमोर बांधकामाखाली खणलेल्या खड्ड्यात पुरून पुरावा नष्ट केला. याबाबत मंद्रुप पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचं कलम एकशे तीन, दोनशे अडोतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्यात ओगसिद्ध रेवणसिद्ध कोठे वय पस्तीस वर्ष या नराधम पित्यास ताब्यात घेण्यात आला असून अटक करून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राज डांगे हे करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राज डांगे हे करत आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.